नमस्कार मंडळी, तुम्ही कधी असा विचार केला आहे का की पंढरपूरमध्ये विठोबा आणि रखुमाईची मंदिरे वेगवेगळी का आहेत? म्हणतात, एकदा विठोबा त्यांच्या भक्त पुंडलिकाला भेटायला पंढरपुरात आले. पण पुंडलिक आपल्या आईवडिलांची सेवा करत होता. त्याने विठोबाला दारात उभं राहण्यास सांगितलं आणि विठोबा प्रेमानं, संयमानं उभे राहिले, जिथं आज त्याचं मंदिर आहे. पण रखुमाई म्हणजे रुक्मिणी देवी, ती नाराज झाली. तू भक्तासाठी गेला आणि मला सोडलंस, म्हणून ती थोडी लांब राहायला गेली आणि तिचं मंदिर आज थोडं अंतरावर आहे. या दोघांमध्ये भांडण नाही, उलट यातून एक गोड भक्तिपर संदेश आहे. विठोबा भक्तांसाठी सदैव तयार आहेत आणि रखुमाई त्याचं सौंदर्य आणि प्रेम टिकवून ठेवते. म्हणूनच पंढरपूरला गेल्यावर प्रथम विठोबाचं दर्शन घ्यावं आणि मग रखुमाईच्या चरणी नम्रता घ्यावी, असं वारकरी सांगतात. कधी कधी देव वेगवेगळ्या ठिकाणी दिसतो, पण भक्ती एकसंध असते आणि पंढरपूर हे त्या भक्तीचं जिवंत रूप आहे. कधी कधी देव वेगवेगळ्या ठिकाणी दिसतो, पण भक्ती एकसंध असते आणि पंढरपूर हे त्या भक्तीचं जिवंत रूप आहे.